saleel kulkarni हे मराठी विश्वातील सुप्रसिद्ध गायक आणि गीतकार आहेत. काही दिवसांपूर्वीच T20 world cup सुरू असताना सलील कुलकर्णी यांनी त्यांच्या सोशल मीडियावरून अमेरिकेचा मराठमोळा क्रिकेटर सौरभ नेत्रवळकरचा एक व्हिडिओ शेअर केला होता. या व्हिडिओमध्ये saurabh सलील कुलकर्णीच्या एकदा काय झालं या अल्बममधील रे क्षणा थांबना हे गाणं गात होता. हा व्हिडिओ शेअर करत सलील कुलकर्णी यांनी सौरभचं कौतुक केलं होतं आणि आता चक्क saurabh बरोबर त्यांनी हे गाणं गायलंय. सलील कुलकर्णींनी त्यांच्या इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओत सलील कुलकर्णी आणि saurabh रे क्षणा थांबना हे गाणं गाताना पाहायला मिळत आहेत. या व्हिडिओला त्यांनी रे क्षणा थांबना या सुपर टॅलेंटेड गोलंदाजाचा साधेपणाच त्याला जास्त स्पेशल बनवतो. saurabh तुझा गर्व आहे, आम्हाला असंच प्रेरित करत राहा असं कॅप्शन दिलंय. सलील कुलकर्णी यांच्या या व्हिडिओवर चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंटचा अक्षरशः वर्षाव केलाय. saurabh हा अमेरिकन क्रिकेटपटू आहे. T20 world कपमुळे तो चर्चेत आला. 32 वर्षीय saurabh हा मूळचा डावखुरा मध्यमगती गोलंदाज आहे. त्याचा जन्म 16 ऑक्टोबर 1991ला मुंबईत झाला. सौरभने 6 सामन्यात 9 विकेट्स घेतल्या आहेत. 25 धावात 3 बळी ही त्याची सर्वोत्तम कामगिरी होती आणि इकॉनॉमी रेट देखील 3.11 होता. असं असूनही सौरभला टीम इंडिया स्थान देण्यात आलं नाही. रणजी ट्रॉफी आणि विजय हजारे ट्रॉफीसह इतर स्पर्धांमध्ये त्यानं चांगली कामगिरी केली, पण त्याला संधी मिळालीच नाही. अखेर तो अमेरिकेत निघून गेला आणि सध्या तो अमेरिकेचे प्रतिनिधित्व करत आहे. काही काळ तो अमेरिकन संघाचा कर्णधार सुद्धा होता. सध्या सलील आणि saurabh यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान गाजतोय. तुम्ही अजूनही तो पाहिला नसेल तर आत्ता पहा.
ही वादळे हृदयातली देतो तुला घेशील ना, स्वप्ने खुळी
डोळ्यातली
देतो तुला घेशील ना,
ही पाखरे बघ चालली
क्षण घेऊनी एक एक हा रे क्षणा थांबना, गाऊ दे एक गाणे पुन्हा रे क्षणा थांबना.
ही वादळे हृदयातली देतो तुला घेशील ना, स्वप्ने खुळी डोळ्यातली देतो तुला घेशील ना? ही पाखरे पग चालली, क्षण घेऊन ये एक हात. रे क्षणा थांबना, गाऊ दे एक गाणे पुन्हा, थांबना.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.